नमस्कार, मी चैत्राली यमगर घेऊन आली आहे परत एकदा करार एका लग्नाचा भाग 119. दीपाजी, रणवीर आवाज देतच आत शिरतो. मागे हे सर्व असतात, पण वाड्याच्या दरवाजातच ते सगळे थबकतात, कारण समोर श्री असतो. झोपलेला, पण अगदी निपचित. काही तासापूर्वी सकाळी 7 वाजता, स्थळ पाडेगाव. थोरल्या सुनबाई, अहो काय झालं तेच सांगा तरी. आता तात्यासुद्धा घाबरून जातात दीपाच्या अशा रडण्याने. ते आणि राजवीरही त्यांच्या जवळ जातात आणि डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतात, तात्या, राज, आपला श्री. पण परत त्या एवढंच बोलतात, कारण रडणं काही थांबत नव्हतं, त्यामुळे स्पष्ट असा आवाज येत नव्हता. तोच परत एकदा फोन वाजतो. मी बघतो तात्या. तसं राजवीर पुढे जाऊन तो फोन उचलतो. हॅलो म्हणतात समोरची व्यक्ती त्याला काहीतरी सांगते, ज्याने आता राजवीरला दीपा का रडत आहे ते कळतं. तोही ते ऐकून शॉकमध्ये जातो. हॅलो, आम्ही आता पुण्यात आहोत, तर पुढच्या 2 तासात येत आहोत, समोरची व्यक्ती बोलते. हं? हो म्हणतच राजवीर कॉल कट करतो. त्यालाही जबरदस्तीचा धक्का बसला होता. श्रीला वीर मरण आलो आहे पहाटे असं सांगणारा तिथल्या कर्नल सुभेदारांचा फोन होता. तेही बरोबर आले होते. काय झालं राजवीर? राजवीर डोक्याला हात लावून बसला होता. डोळ्यातील अश्रूही आता त्याचे अविरतपणे वाहणं चालू होतं. त्याचा तर श्री एकुलता एक मुलगा होता, त्यात असा अविवाहित. एका बापाला मुलाचं मरण पाहावं लागणं किती वेदनादायी असतं हे त्याच्याशिवाय अजून कुणाला कळणार? तात्यांनी विचारताच तो भानावर आला आणि त्याने सगळं सांगितलं. घरातील लोकांची तर पायाखालची जमीनच सरकली. राजश्री तिथेच फुट फुटून रडायला लागली. दीपा तिला सांभाळत होती, पण आज तर ती स्वतःच कोसळली होती. किती प्रेम होतं तिचंही आपल्या श्रीवर. प्रत्येक गोष्ट त्याची आधी तिला समजायची. श्रीचाही आईपेक्षा काकीवर भारी जीव होता. पुढच्या 1-1.5 तासातच आर्मीची ती स्पेशलवाली ॲम्ब्युलन्स आली आणि त्यांनी श्रीचा देह त्यांच्याकडे सुपूर्द केला, सलामी ठोकून. सुभेदार सर तेवढे थांबले मागे, बाकी जवान त्या ॲम्ब्युलन्समध्ये बसून निघून गेले. आज त्या वाड्यात किती आनंद होता, पण सगळंच कसं आता विस्कळीत झालं होतं.
वर्तमानकाळ. श्री, हा हा असा का झोपला आहे? रणवीर पळतच श्रीच्या बॉडीजवळ गेला आणि बोलला, चॅम्प उठ ना, काय झालं आहे तुला? तात्या, अरे राजवीर, हा आपला चॅम्प बोलत का नाहीये? त्याच्या डोळ्यातून पाणी येत होतं, पण तो हे सत्य स्वीकारायला तयार नव्हता. ना त्याचं मन, ना त्याची बुद्धी. पैलवान, पैलवान, आपल्या श्रीला वीर मरण आलं. तात्याही रडत रडतच कसंबसं बोलतात. आजोबांना आपल्या नातवाला असं या हालतमध्ये पाहणं किती कष्टदायी असेल हे तात्यांच्या त्या रडण्यातूनच कळत होतं. तात्या म्हणून आता राजवीर त्यांच्या गळ्यात पडून रडत होता. ते त्याचं पण काय सांत्वन करणार जेव्हा तेही याच दर्दनाक प्रसंगातून जात होते. नाही, पण मी नाही मानत की हा आपला श्री आहे म्हणून. हा हा चेहरा पहा, हा असा का दिसतोय? किती जळाला आहे. कशावरून आपला श्री आहे? रणवीर श्रीच्या त्या जळालेल्या त्या चेहऱ्यावरून हात फिरवत बोलतो. सर प्लीज. तोच कर्नल सुभेदार तिथे आता येत बोलतात. त्यांच्यासाठीही हा खूप भावूक क्षण होता. श्री हा स्वभावाला पहिल्यापासूनच मनमिळाऊ होता. शिवाय आपल्या कर्तव्यात कसूर न ठेवणारा असा हा जवान होता जो त्याच्या टीममधला लाडका होता. कर्नल सुभेदार सर तर त्याला अक्षरशः आपला उजवा हात म्हणायचे आणि सोबत मुलगाही. त्यामुळं जितकं गायकवाड घराण्याला आता दुःख झालं होतं तितकंच त्यांनाही झालं होतं. पण मनाने ते खंबीर होते. असा प्रसंग आयुष्यात पहिल्यांदाच नव्हता ना त्यांच्या. त्यामुळे त्याच्या घरच्यांना हँडल करण्यासाठी त्यांच्या बॉसने त्यांनाच पाठवले होते. सर प्लीज, तो खरंच श्री आहे हे स्वीकार करा. अहो, जिथे तो धारातीर्थ पडला तिथेच हे सगळं सामान त्यांच्या पॅन्टच्या खिशातून मिळालं आणि बॉम्बस्फोट अचानक तिथे झाल्याने त्याचा असा चेहरा जळाला आहे. सुभेदार सरांनी आपल्याकडचे इतका वेळ असलेले पुरावे त्यांना खिशातून काढून दाखवत म्हटलं. ते पाहून आता गायकवाड घराण्याची आत्तापर्यंत रणवीरचं बोलणं ऐकून जी आशा बाळगली होती तो जिवंत असेल याची, ती सुद्धा आता फोल ठरली होती. या वस्तू दाखवून सगळेच आता रडायला लागले होते. गावातील गर्दीही वाढली होती त्याचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी. देशमुख घरचे म्हणजे देशमुख साहेब, आजी आणि मॉमही आल्या होत्या. ते तिघही यांच्याबरोबरच निघाले होते.
श्री बरोबर म्हणत होता तर. जोपर्यंत त्याच्या वस्तू दाखवत नाही तोपर्यंत घरातल्यांनाही विश्वास बसणार नाही असं म्हणत त्याने वस्तू जेव्हा मिशनवर जाण्याआधी दिल्या होत्या तेव्हा मी किती हसलो होतो की असं काही होणार नाही म्हणून. ते बॉडी पाहून लगेच स्वीकार करते. पण याबाबतही श्री बरोबर होता. मी वस्तू दाखवल्या नसत्या तर यांनी कधीच मान्य केलं नसतं की आता श्री या जगात नाही म्हणून. सुभेदार सर मनात म्हणतात. त्यांना आता त्या दोघांची शेवटची भेट आठवत होती, सिक्रेट मिशनवर जाण्याआधीची. श्री आणि तोच इतका वेळ लांबून पाहत असलेली, पापण्यांची जरासुद्धा फडफड न करत पाहणारी आकांक्षा त्यांच्या हातातील वस्तू पाहून पळत येते आणि एक एक वस्तू हातात अगदी निक्षून पाहायला लागते. त्यात घड्याळ, रुमाल, पेन, एक सुंदर असं ब्राऊच असं बरंच काही होतं. पण त्यातल्या या गोष्टी तिने स्वतः त्याला या 6 महिन्यात गिफ्ट म्हणून दिल्या होत्या. तिला आता प्रत्येक गोष्ट हाताळताना त्या त्या प्रसंगाची आठवण येत होती. श्री परत एकदा त्या वस्तू आपल्या छातीला कवटाळून ती खंबारडं ओरडते. तिचं असं रडणं हृदयाला पिळवटून टाकत होतं प्रत्येकाच्या. किती स्वप्न पाहिली असतील दोघांनी. 6च महिन्यापूर्वी साखरपुडा झाला होता आणि आता ही अशी दुःखद घटना. गावातील लोकही तिच्यासाठी आता हळहळले. केतकी अभि तिला आधार द्यायला जात होते, पण आता ती अचानक श्रीजवळ जाऊन बसली. श्री, श्री, तुम्ही मला असं सोडून नाही जाऊ शकत. तुम्ही मला ती 7 वचनं अशी तोडून नाही जाऊ शकत. तुमचं खूप प्रेम आहे ना माझ्यावर? मग मला असं एकटीला एकटीला का सोडून जात आहात? नाही, शक्यच नाही. तुम्ही मला सोडून जाणारच नाही. ती रडतच बडबड करत होती. मायेनं त्याच्या शरीरावर हात फिरवत होती. अभि व केतू तिच्या मागे बसून खांद्यावर हात ठेवून तेही तिचं असं रडणं ऐकून रडत होते. भाई गेल्याचं तर दुःख एकीकडे होतंच, पण आकांक्षा, तिचंही दुःख केतूला सहन होत नव्हतं. शांत हो छुटकी, शांत हो बाळ, अभि तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलत होता. सगळेच त्या तिघांकडे नुसतेच अश्रू ढाळत पाहत होते. राजश्री तर कुठे बसली होती याचाही पत्ता कुणाला नव्हता. भैया, भैया, तुमच्यात असलेल्या कुरबुरी जरा लांब ठेवाच आणि प्लीज प्लीज तुझ्या या श्रीदाजीला उठायला सांग ना. तुझ्या छुटकीसाठी तू एवढंही नाही करणार? तसं त्याचा आवाज ऐकून त्याच्या गालाला हात लावत आकांक्षा अभिला विनवणी करत होती. त्यांना सांग ना, उठा म्हणावं, त्यांचीही अक्कू वाट पाहतेय म्हणावं. मला नव्हते हे नाव पसंत म्हणून मी रागवले होते.
पण आता सांग त्यांना त्यांचे हे बाळ शहाणं होईल. त्यांनी कोणत्याही नावानं हाक मारली तरी मला आवडेल. बाळ? ती बोलता बोलता थांबली. उलट्या हाताने डोळे पुसत एक हात पोटाला लावला. थोडीशी गालात हसली. श्री, श्री तुम्ही बाबा होणार आहात. ह्या बाळाला पोरकं करून तुम्ही नाही जाणार. मला माहीत आहे तुम्ही असं मला व आपल्या होणाऱ्या बाळाला असे सोडून नाही जाणार. बघा ना, इथे इथे आहे तुमचं बाळ. आज तेच तर घरी सांगण्यासाठी रणवीर काका मला घेऊन आले होते. तुम्हालाही कॉल करत होतो. ती बडबडत होती. एका हाताने तिने श्रीचा हात हातात घेऊन तो आपल्या पोटावर ठेवून तेही आणि बाळ ऐकून सगळे आता तिच्याकडे पाहायला लागले. रणवीर दीपाला तर आता काय बोलावं सुचत नव्हतं. त्यापेक्षा जास्त ते येऊ पाहत असलेल्या बाळाची आणि आकांक्षाची चिंता आणखी वाढत चालली होती. बाळ? What are you talking Chhutki? अभिसुद्धा तिचं ऐकून तिच्या खांद्यावरचा हात काढून तिच्याकडे अविश्वसनीय पाहत होता. हो भैया, मी प्रेग्नंट आहे. नुकताच दुसरा महिना संपलाय. मी श्रीच्या बाळाची आई होणार आहे. ती आता बोलताना एक वेगळी चमक होती डोळ्यात आणि त्याच वेळी तिचा लाल गाल लाल झाला. देशमुख साहेब! तसा रणवीर तिथे येत म्हणाला. हो, ती थप्पड दुसरी तिसरी कुणी नसून देशमुख साहेबांनी मारली होती. त्या थप्पडचा आवाज एवढा तीव्र होता की वाडा हेलावून गेला होता. तर आकांक्षाही खाली कोसळली. अहो काय बोलतीये ती? देशमुख साहेब चांगलेच रागात होते आता. ते तर हेही विसरून गेले होते की समोर त्यांच्या एकेकाळी होणाऱ्या जावईचा देह आहे. साहेब, आपण बोलूयात. मलाही काल कळालं आहे. पण आधी श्रीला अग्नी द्यावा लागेल. रणवीर हताशपणे बोलतो. प्रताप, जरा शांततेत घे. प्रसंग बघ. आजीसुद्धा आता कोरड्या आवाजात बोलतात. तसं देशमुख साहेब शांत बसतात. दीपा आकांक्षा जवळ जाऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते. पण आकांक्षा मात्र शून्यात नजर हरवून बसली होती. ती आता जागेवरच नव्हती. अभिची हालत तर अशी होती की सध्या भाई गेल्याचं दुःख करावं की आकांक्षाचं बोलणं ऐकून तिच्यावर रागवावं हेच कळेनासे झाले होते. केतू केतनही तिथे असून नसल्यासारखेच होते. भाई त्यांचा जीव की प्राण होता आणि आता तोच नाही हे सत्य पचवायला तसं त्यांनाही अवघडच जात होतं.
रणवीर सर, तोच तिथे आता सुभेदार सर रणवीरला आवाज देतात. येस सर, रणवीर आता त्यांच्याजवळ जात म्हणतो. ते श्रीला अग्नीच्या देण्याच्या आधी मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. सुभेदार सर आदबीनं बोलतात. हो, बोलूयात ना सर. आमच्या मुलाच्या शौर्यकथा तुमच्याकडूनच आम्हाला कळणार आहे. रणवीर निपचित पडलेल्या त्या आपल्या लाडक्या चॅम्पच्या बॉडीकडे हलकं हसत म्हणतो. हो, पण त्याआधी एकदा हे संस्कार होऊ देत, तेवढीच त्याच्या आत्म्याला मुक्ती मिळेल. हे तो बोलत होता, पण सगळ्यांचे जीव अक्षरशः सगळ्यांचे पिळवटून गेले होते. हो, पण त्याआधी माझं बोलणं गरजेचं आहे रणवीरजी. प्लीज एकदा माझं म्हणणं काय आहे ते ऐकून घ्या. असं समजा की आपल्या श्रीचा हा निरोप आहे तुमच्यासाठी. तेही फारच विनवणी करत आता बोलले. श्रीचा निरोप? रणवीर सकट आता सगळेच ते ऐकून हैराण झाले. हो, म्हणजे या मिशनला जाण्याआधीच त्याने मला एक निरोप दिला होता तुमच्यासाठी. तोच फक्त तुम्हाला सांगायचा आहे. प्लीज प्लीज एकदा ऐकून तर घ्या. सुभेदार आता सर्वांवर नजर टाकतात. रणवीरही एका कोपऱ्यात बसून ऐकत असलेल्या तात्याकडे पाहतो. ते डोळ्यांनीच त्याला मुकपणे हो म्हणतात. हां, बोला कर्नल. तसं रणवीर पुढे बोलतो. आपण जरा तिकडं जाऊन बोलायचं का? नाही म्हणजे त्यानं हा निरोप द्यायला फक्त रणवीर काकांनाच द्या म्हणून सांगितलं आहे. ते आता जरा दबकतच बोलले. हो, असू द्या त्याने जे सांगितलं आहे ते, पण असं वागणं माझ्यासारख्या गायकवाडला शोभणार नाही. सो तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सर्वांसमोर सांगा. श्री हा माझा फक्तच नाही तर आम्हा सगळ्यांचा, या गायकवाड परिवाराचा वंश आहे. सो त्याचा शेवटचा निरोप सगळ्यांनाच कळणं बरोबर आहे. पण रणवीरने मात्र सुभेदारांची ती रिक्वेस्ट धुडकावून लावली. बरं, तसा सुभेदार सरांचाही नाईलाज होतो, त्यामुळे त्यांनीही मुकाट्याने बोलायला सुरुवात केली. त्याचं काय आहे ना तात्या? मग ते घरचा मेन कर्तबगार पुरुष तात्या आहे हे लक्षात आल्याने त्यांच्याजवळ जात म्हणाले. हो, इतका वेळ त्यांना वाटत होतं की घरातला मेन कर्ता पुरुष रणवीर आहे आणि ते स्त्रीचे वडील आहे. पण इथे आल्यावर आत्ता त्यांना कळत होतं की वडील ज्यांना ते समजतात ते काका आहेत आणि कर्ता पुरुष तात्या आहेत म्हणून. तात्या आपल्याकडे आता येऊन बोलत आहे म्हटल्यावर जरा सावरून बसले. तात्या, श्रीची इच्छा होती की असं काही पुढं झालं त्याला लढताना वीरमरण आलं तर त्याला अग्नी देण्याचा अधिकार त्याच्या होणाऱ्या पत्नी सौ आकांक्षा यांना द्यावा. ते बोलताच सगळे ते ऐकून चाट पडले. राजवीर रणवीर एकमेकांकडे पाहायला लागले की हे काय बोलत आहेत म्हणून. हो, मी बोलतोय ते खरं आहे, असं म्हणून त्यांनी आपल्या खिशात असलेली चिठ्ठी त्यांच्या म्हणजेच तात्यांच्या हातात देतात. तात्या अधीरतेने ती चिठ्ठी वाचतात, कारण ही त्याची शेवटची निशाणी होती, जरी ते अक्षर असलं तरीही. तात्या तात्या परत चिंताग्रस्त दिसतात. तसं रणवीर त्यांच्याजवळ जात बोलतो. तसं ते त्याला ती चिठ्ठी देतात. तोही तशीच अधीरतेने वाचतो. तेच लिहिलेलं असतं जे सुभेदार बोलत असतात. त्याचं अक्षर तर दोघांना लगेच कळतं. त्यामुळे सुभेदार काही खोटं बोलत नाही ते कळून चुकतं. वीर, तू बोल, काय करायचं? रणवीर ते पत्र राजवीरच्या हातात देऊन त्याला वाचायला सांगतो. त्याचंही वाचन होताच 2 मिनिटांच्या पॉजने विचारतो राजवीरला, अहो, पण ती अजून कायद्याने सून कुठं झाली आहे? त्याच्या या बोलण्यावर आता दीपा म्हणते, दीपाजी, तुम्ही थांबाल का जरा? रणवीर एक कटाक्ष दीपाकडे टाकतो तशी ती शांत होते. हं, बोल वीरा, काय करायचं ते? काय करायचं काय त्यात भाऊ? आता त्याने स्पष्ट सांगितले आहे की त्याचे क्रियाकर्म त्याच्या बायकोने करावे. तर तो मात्र शून्यात हरवत म्हणतो, तसंही आपल्याच मुलाला आपल्याच या दोन हातांनी अग्नी देताना मला ते बघवणार नाही. ज्या हाताने त्याला खेळवले त्याने अग्नी देणं भाऊ माझ्यासाठी शक्य नाही. आणि हे त्याला आधीच माहीत असेल, म्हणूनच माझ्याकडून ते संस्कार करून घेत नसेल. तसंही वडिलांनंतर त्याच्यावर हक्क त्याच्या मुलाचा आहे, जे सुनबाईंच्या उदरात वाढत आहे. सो तिनेच हे सोपस्कार करावे असे मलाही वाटतं आता, आणि तेच उचित आहे. राजवीरने आपले मत मांडलं. पण किती यातना होत असेल एका बापाला ते जाणवलं होतं रणवीरला. त्याने त्याची पाठ थोपटून सांत्वन केलं. तसा राजवीर भाऊ म्हणत रडायला लागला. तसं त्याने आपल्या मिठीत घेतले त्याला आणि शांत व्हायला सांगितलं. पण मला हे मंजूर नाही. तोच एक आवाज निनादला आणि सगळ्यांनी तिकडे बघितले. तर परत देशमुख साहेब कडाडले, हे बघा, दीपाताई म्हणाल्या त्याच बरोबर आहे. अजून आमची लेक तुमची कायद्याने सून आणि श्रीची पत्नी झाल्या नव्हत्या. मग हा अधिकार तिला कोणत्या नात्याने देत आहात? मी हे कदापि मान्य करणार नाही. तेच पुढे बोलले. मिस्टर देशमुख. तोच आता अजून एक आवाज गरजला आणि सगळ्यांची नजर त्या व्यक्तीवर पडली. ती व्यक्ती दुसरे दुसरं कोणी नसून आकांक्षा होती. तुम्ही कुठल्या जगात राहता मला माहीत नाही, पण ही माझ्या श्रीची, माझ्या होणाऱ्या बाळाच्या बाबांची ही शेवटची इच्छा होती आणि ती मी काही केल्या पूर्ण करणार म्हणजे करणार. कायद्याने आम्ही मग पती पत्नी आहोत की नाही यात मला फरक नाही पडत, कारण मी आणि ते मनाने कधीच जवळ आलो होतो. त्यामुळे हे संस्कार मीच करणार, ते ठामपणे बोलत होते. फक्त मनाने? तोच आता कुठेतरी इतका वेळ शांत बसून हरवलेली राजश्री आता तिथे बोलते. तिचे डोळे पूर्ण लाल झाले होते रडून रडून. खूप चेहऱ्यावरही थकवा होता. राजश्री काकी, तिला शांत करायला केतू पुढे सरकली, पण राजश्रीने हात दाखवून तिला तिथेच उभं राहायला सांगितले. तसं केतू मागे सरकली. आता सगळेच मनातून घाबरले ही होते की राजश्री काय बोलत आहे म्हणून. सगळ्यांचेच लक्ष तिच्याकडेच लागून राहिले होते. हा, तू बोल आकांक्षा. फक्त मनाने एक झाला होता की शरीराने? त्या उदरात तुझ्या वाढणारं बाळ आत्ताच म्हणाली ना आमच्या श्रीचं आहे म्हणून. तिच्या बोलण्यात परकेपणा आणि तुटकपणा होता की आकांक्षाच काय, पण घरातील सगळेच तिच्याकडे या नजरेनं पाहत होते की तिला नक्की काय म्हणायचं आहे ते. कारण तिच्या बोलण्यात राग जरी दिसत नसला तरी आता कठोरपणा आला होता आपल्या बोलण्यात तिच्यासाठी. हो, हे बाळ माझं व श्रीचं आहे, तिने मान खाली घालत म्हटलं. क्रमशः निशब्द. ह्यावर काय बोलावं मला सध्या काहीच कळत नाहीये, कारण हा प्रसंग जेव्हा मी लिहित होते तेव्हा सुद्धा डोळ्यासमोर होता आणि आता वाचताना सुद्धा तसाच तो डोळ्यासमोर होता. त्यामुळे खरंच म्हणजे आपण जवानांना सलाम, म्हणजे आपण थोडीशी हळहळ व्यक्त करतो की झालं, पण ज्या कुटुंबावरती ते बितलं जातं, ज्या कुटुंबाचा तो एक जवान जातो, त्या कुटुंबांना काय वाटत असेल, काय असेल त्यांची अवस्था, हे थोडंसं मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. कदाचित तुम्हाला आवडू शकतो, कदाचित नाही, यावर मी काही बोलू शकत नाही. पण तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Thank you.